परंतु त्यांचे हात बाहुबली करण्यासाठी आपण सर्वांनी एक दिलाने एकमताने त्यांना आपण सर्वांनी म्हणजे सुरेंद्र पाटील यांनी धरून त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि त्यांना साथ दिली पाहिजे, एवढी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. तशी नामदार साहेबांना ग्वाही पण देतो आणि माझं थोडंसं लांबलं.
डॉक्टर साहेब, तुम्ही म्हटले की पाठबळ द्यायचं, तर चांगल्या कामाला आम्ही सदैव बरोबर आहे. राजकारण जिथं असतं तिथं राजकारण माणूस करतं, पण जे जे चांगले कामं केले त्यावेळेस सगळ्या ठिकाणी आम्ही गावाचा जिथं विकासाचा संबंध येत असेल आम्ही नेहमी साहेबांच्या सुजयदादांच्या बरोबर आहोत. जिथं गावासाठी चांगलं काही करायचं असेल तिथं राजकारण करायचं नाही, कारण आपल्याला आपलं गाव पुढे न्यायचं त्या दृष्टिकोनातून काम करायचं आहे. आणि साहेबांनी सुद्धा आता आपला सोनगाव रोड असेल ते जे काम झालं त्यांनी कोल्हारचं खऱ्या अर्थाने रूप पलटलं. तो फोर लेन रस्ता झाल्यामुळं एक वेगळं वैभव कोल्हार भगवतीपूरला प्राप्त झालं. आता हा पुतळा बसल्यानंतर आणखी त्या वैभवामध्ये भर पडणार आहे. हायवेचं काम झाल्यानंतर आणखी त्याच्यात डबल भर पडणार आहे. तर
राहता तालुक्यातील कोल्हार भगवतीपूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं भूमिपूजन आणि विविध विकास कामांचा शुभारंभ जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी भास्करराव खर्डे पाटील, ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे पाटील, अशोक असावा, पांडुरंग खर्डे, सोपानराव शिरसाट यांची प्रमुख उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यामुळे कोल्हारच्या वैभवात भर पडणार आहे. या कार्यामागे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे अथक प्रयत्न आहेत. गावच्या सर्वांगीण विकासासाठी तरुणांनी त्यांना साथ द्यावी असे आवाहन डॉक्टर भास्करराव खर्डे पाटील यांनी केले आहे. तर कोल्हार बुद्रुक येथील भगवतीपूर ग्रामस्थांसाठी हा दिवस ऐतिहासिक आहे. अनेक वर्षांपासून शिवजयंती उत्सव समिती आणि ग्रामस्थांची असलेली मागणी अखेर पूर्ण झाली. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हे शक्य झालं असं ॲडव्होकेट सुरेंद्र पाटील यांनी भाषणात सांगितलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं भूमिपूजन करताना अभिमान वाटतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्मांच्या लोकांना एकत्र करून स्वराज्य निर्माण केलं. तसेच आदर्श घेऊन महाराष्ट्रातील सरकार कार्य करत आहे. हा पुतळा प्रत्येक शिवप्रेमीला प्रेरणादायी ठरेल. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये 1 कोटी निधी देऊन अश्वारूढ पुतळा उभारण्याचा संकल्प केलाय, असे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय. महाराष्ट्र सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन कार्य करते. व्यापारी आणि सामान्य नागरिकांच्या हितासाठी सरकार खंबीरपणे उभे आहे. अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट आर्थिक मदत जमा करण्यात आली आहे. आरोग्य क्षेत्रामध्ये आयुष्यमान योजनेतून प्रत्येक नागरिकाला 5 लाख रुपयांपर्यंत लाभ मिळणार आहे, असे राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले. यावेळी कोल्हार बुद्रुक ग्रामपंचायत व भगवतीपूर ग्रामपंचायत यांच्या वतीने नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर शिवजयंती उत्सव समिती, कोल्हाळेश्वर सामाजिक प्रतिष्ठान, एकलव्य प्रतिष्ठान तसेच विविध संघटनांच्या वतीनेही सत्कार करण्यात आलाय. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने शिवप्रेमी व ग्रामस्थ उपस्थित होते. SRB न्यूजसाठी संतोष बोरुडे, कोल्हार भगवतीपूर.
आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आज आपण हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती स्मारकाचे या ठिकाणी भूमिपूजन आणि आपल्या कोल्हार भगवतीपूर येथील विविध विकासांच्या कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी आपण त्याचा या ठिकाणी संपन्न करतोय. मला प्रथमतः आपल्या सर्व कोल्हार भगवतीपूरच्या ग्रामस्थांचं, युवकांचं आणि शिवजयंती उत्सव समितीच्या सर्व सदस्यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे की आपण जो हे अतिशय भव्य अशा स्मारकाची उभारणी करण्यासाठी आपण आग्रह धरला, म्हणून मला वाटतं आजचा सोहळा होऊ शकला असं माझं मत आहे. म्हणून तुमच्या आनंदामध्ये मी सुद्धा सहभागी आहे. आपल्या ग्रामस्थांच्या शिवप्रेमींच्या मनातील आज इच्छा पूर्ण होते. काही दिवसापूर्वी आपण श्रीरामपूरला आपण पुतळ्याच्या अनावरणाचा समारंभ पाहिला असेल. म्हणून श्रीरामपूरकरांच्या आणि जिल्ह्याच्या लोकांच्या स्मरणात राहील इतकं भव्य दिव्य आपण तो कार्यक्रम त्या ठिकाणी केला. या अगोदर आपल्या तालुक्याच्या ठिकाण राहता येथे आपण शिवाजी महाराजांचा पूर्ण कृती पुतळा उभा केला.
पण आपण आता प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा राहायला पाहिजे, स्मारक उभं राहायला पाहिजे, असा आता जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तो निर्णय केला आणि जिल्हा नियोजन मंडळातून प्रत्येक तालुक्याला 1-1 कोटी रुपये आता मंजूर केला. सगळ्या तालुक्याच्या ठिकाणी आता पुतळे उभे राहते, ते स्मारक उभे राहते. हे जे स्मारक आहेत महाराजांचे, हे आपल्याला चिरंतन प्रेरणा देणारे ही खरं स्मारक आहे. नुसतं महाराजांच्या पुतळ्याकडे पाहिलं तरी माणसाला एक ऊर्जा येते, एक आत्मविश्वास निर्माण होतो. रयतेचं राज्य स्थापन करताना सर्व 12 बलुतेदारांना एकत्र संघटित करून त्या स्वराज्याची संकल्पना महाराजांनी मांडली आणि ती पूर्णतेला नेली, हा इतिहास आपल्या समोर आहे. आणि त्यामध्ये सर्व धर्माचा, जातीच्या जातीभेद, धर्मभेद नव्हता, जातीभेद नव्हता. सर्व समावेश अशा प्रकारच्या मावळ्यांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याचा संकल्प छत्रपतींनी घेतला आणि तो इतिहास मी सांगून आपला वेळ घेणार नाही, परंतु त्यांच्या त्या असीम त्यागामुळं आणि त्या पराक्रमामुळेच मला वाटतं आज आपण या ठिकाणी सर्व बसू शकलो, असं माझं या ठिकाणी नम्र मत आहे. तर म्हणजे स्मारक उभा करताना हाच आदर्श या निमित्तानं आपल्या डोळ्यासमोर आपण ठेवला पाहिजे. आज ज्या जातीवादाच्या, धर्मभेदाच्या ज्या कल्पना घेऊन आपण समाजामध्ये वावरतोय, आजची सामाजिक व्यवस्था पूर्णतः बदललेली आहे. एकच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणून शिवाजी महाराजांचा आदर्श जर प्रत्येक डोळ्यासमोर ठेवला तर वेगवेगळ्या जाती धर्माची, जातीभेदाची त्या ठिकाणी मनभेदाची आवश्यकता नाही आहे. एखाद्या विचाराबद्दल, वैचारिक राजकारणाच्या वैचारिक भूमिकेबद्दल मतभेद असू शकतात, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल मनभेद असू शकत नाही. आणि मला वाटतं हीच आपण भूमिका, आपण त्यांचा इतिहास ज्यावेळी घेतो, इतिहास ज्यावेळी डोळ्यासमोर ठेवतो, तो इतिहास आपल्या सगळ्यांना प्रेरणा देत राहतो. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे त्यातून एक नवी ऊर्जा आपल्याला मिळत राहते. आपलं राज्यातलं सरकार जे आहे ते महायुती सरकार याच विचाराच्या आधारावर आपलं काम करतं. केंद्रामध्ये सरकार सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचार आधारावर त्या ठिकाणी काम करतंय. मला आठवतं आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी ज्यावेळी आपल्या कार्यक्रमात निळवंड्याचे उद्घाटन आले होते, त्यावेळी त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली होती की हमारी सरकार छत्रपती के विचार के ऊपर चलने वाली सरकार असं त्यांनी मांडलं होतं. आणि म्हणून आपल्याला आठवत असेल की छत्रपती शिवाजी महाराज हे नौदलाचे जनक मानले जात होते आणि म्हणून सिंधुदुर्गमध्ये जे स्मारक उभं करण्यात आलं, भारतीय नौदलाला आदरणीय प्रधानमंत्र्यांनी जी राजमुद्रा दिलेली आहे हे त्याचा एक वैशिष्ट्य, वेगळं वैशिष्ट्य म्हटलं पाहिजे. आणि म्हणून त्या इतिहास मी सांगणार नाही, परंतु राजमुद्रा देऊन गुलामगिरीचं चिन्ह हे आदरणीय प्रधानमंत्र्यांनी संपुष्टात आणलं, हा इतिहास आहे. आणि त्या दृष्टीने मी म्हटल्याप्रमाणे रयतेचं राज्य निर्माण करण्याची संकल्पना त्या पाठीमागची होती. आज आपलं महायुती सरकार ज्यावेळी काम करतंय हे केवळ घोषणा करणारं सरकार नाही आहे. आज सगळ्या किल्ल्यांचं संवर्धन करण्यासाठी आपल्या सरकारनं पुढाकार घेतलेला आहे. ही जी किल्ले आहेत हे आपल्या स्वराज्याचं प्रतिबिंब आहे, हे मानबिंदू आहे आणि त्याचं संवर्धन झालं पाहिजे अशा प्रकारची भूमिका आपल्या महायुती सरकारने घेतलेली आहे. आणि त्याचा परिणाम आज पहिल्यांदा युनेस्कोनी हेरिटेज स्ट्रक्चर म्हणून आपले 12 गड किल्ल्याचा समावेश केला, आपल्या सर्वांच्या करता अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. हे तर आपण पाहतो जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारची युनेस्कोची साईट आपण पाहतो, परंतु 12 गड किल्ले जे महाराजांनी उभे केलेत ते जगाच्या पातळीवर आता हेरिटेज साईट म्हणून झाल्यामुळे आता जगाला इथे येऊन हा इतिहास समजणार आहे, लोकांची उत्कंठा वाढणार आहे, लोकांना एक प्रकारचं आकर्षण त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि म्हणून या निमित्तानं सरकारची भूमिका ती रयतेच्या राज्यासारखीच आहे. आज आपत्तीमध्ये, कोणत्या आपत्तीमध्ये सरकार जे आपल्या पाठी उभं आहे ही शिवछत्रपती महाराजांचीच प्रेरणा होती. रयतेचं राज्य करताना एखादा दुष्काळ आला, नैसर्गिक संकट आलं तर सगळ्या प्रकारच्या वसुल्या थांबल्या पाहिजे हे महाराजांचं त्या ठिकाणी स्वप्न, भूमिका होती. रयतेमध्ये आमच्या बळीराजा पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे ही त्यांची भूमिका होती. आणि मग आजच्या काळामध्ये सुद्धा संकटात सापडणाऱ्या प्रत्येक आमच्या शेतकरी बांधवांच्या मागे, आमच्या कास्तकाराच्या मागे आमचं महायुती सरकार खंबीरपणे उभं आहे, ही छत्रपतीची प्रेरणा आम्हाला त्यातून मिळालेली आहे. आणि म्हणून मला वाटतं त्यांच्या शौर्याचा इतिहास, त्यांच्या एकूण हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेपाठीमागची वाटचाल, एक कल्याणकारी राज्याची निर्मिती कशी व्हावी, उत्तम प्रशासक म्हणून अनेक महाराजांचे पैलू आहेत. मला वाटतं हे जे स्मारक उभे राहत आहेत, ही जी पुतळे उभे राहत आहेत, ही मला वाटतं ही उद्याच्या तरुणा पिढी करता नव्हे तर आपल्या सर्वांच्या करता एक मार्गदर्शक म्हणून निश्चितपणे चिरंतनपणे निरंतरपणे आपल्याला ती प्रेरणा देत राहील, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
आज या सगळ्या या स्मारकाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं अनेक बाकीच्याही कामांचा आपण शुभारंभ केला. आज 21 कोटी रुपयाच्या कामांचा शुभारंभ झाला. आणि कोल्हारच्या भगवतीपूरच्या दृष्टीने नव्हे तर एकूण राज्याच्याच करता महायुती सरकारने जे काम सुरू केलेलं आहे. आज मी मुद्दा सांगायचा राहून गेला की नैसर्गिक आपत्तीमध्ये आज राज्य सरकारनं 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलं. मी आता आपली आकडेवारी घेत होतो. आपल्या कोल्हारला 1245 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1 कोटी 35 लाख रुपये जमा झाले. झाले की नाही? आणि तुमचं रब्बीचं अनुदान जे आहे ते साधारण 1245 शेतकरी खात्यामध्ये जवळजवळ 93,12,000 रुपये जमा झाले. हे कशाचं प्रतीक आहे? 1400 कोटी रुपये आपल्या जिल्ह्याला, 44 कोटी रुपये राहता तालुक्याला अतिवृष्टीचे. आपण कोणी मागणी केली नव्हती, काही भाग प्रभावित झाला होता, परंतु समाजाप्रती शेतकऱ्याच्या प्रती असलेली सरकारची बांधिलकी आहे. म्हणून आम्ही पुढे पैसा मदत करताना कुठला सरकारने हात आखडता घेतला नाही. आणि हीच भूमिका आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी मांडलेली आहे. सबका साथ, सबका विकास आणि सबका प्रयास. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या देशाचे कणखर गृहमंत्री माननीय अमित भाई शाह यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे अतिशय धडाडीने निर्णय करतायत आणि त्याचा परिणाम या अतिवृष्टीमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्याच्या प्रती सरकारने जी घेतलेली भूमिका ही त्याचं एक उदाहरण आहे. आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री अजित दादा आहेत, हे सगळेच मंत्रिमंडळाचे सदस्य आहेत. राज्य सरकार हे लोकाभिमुख काम करण्यासाठी कुठेही जिथं आपत्ती आहे, जिथं अडचण आहे, जिथं मदत करण्याची आवश्यकता आहे, सरकार त्या ठिकाणी सातत्यानं प्रयत्न करतं. आणि म्हणून मला वाटतं या सगळ्या येणाऱ्या संकटावर मात करताना बाकी अनेक योजना आहेत, मी अनेक योजनेची चर्चा करणार नाही. म्हणजे आरोग्यविषयक एकच योजनेचा डॉक्टर साहेब उल्लेख करतोय. पूर्वी महात्मा फुले जनआरोग्य योजना 1.5 लाखाची होती फक्त. ती भारत सरकारने आदरणीय मोदी साहेबांनी आयुष्यमान भारतची 5 लाखाची योजना आणली. प्रत्येकाला घरी कार्ड वाटप झाले की नाही? आता आपण सुद्धा राज्य सरकारनं आपली 1.5 लाखाची मर्यादा आता 5 लाखापर्यंत केलेली आहे. त्यामुळे आता गरीबातल्या गरीब माणसाला आरोग्य सुविधा त्याच्या दारात उपलब्ध झालेल्या आहे.
आता कोणी औषधासाठी खर्चिक औषधोपचाराकरता कोणी थांबणार नाही, थोडा मोठा निर्णय आहे. म्हणून सरकार हे काम करणार आहे. आम्ही घरात बसणार सरकार नाही आहे. मागचं सरकार म्हणजे काय होतं, माझं कुटुंब तुमची जबाबदारी, म्हणजे घरात बसायचे आहे. पण हे सरकार लोकांसाठी काम करणार आहे. हे सरकार आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभं आहे. असे अनेक या बाबतीमध्ये या ठिकाणी उल्लेख करता येईल. मला आनंद आहे की आज कोल्हार परिसरातल्या विकास कामामध्ये आज चांगल्या प्रकारची कामं सुरू होत आहेत. मध्यंतरी पावसाळ्याच्या वेळी या भागामध्ये बरंच पाणी साठलं होतं, रस्त्याच्या अडचणी होत्या. आपणच अतिक्रमण केलेलं आहे, आपणच साईड गटर बुजलेले आहे, आपणच चर नांगरलेले आहे, आपण जे करणं शक्य आहे ते सगळं केलेलं आहे. परंतु आज मला सांगायला पाहिजे की आता ह्या सगळ्या एकूण प्रवरेच्या कमांडमध्ये किंवा आपल्या कमांडमध्ये जेवढे चर आहेत ते पुढच्या काही महिन्यांमध्ये पूर्णपणे आपण मोकळे करणार आहोत. तर ज्यांनी अतिक्रमण केले असेल त्यांना सांगू इच्छितो मी की कृपया अतिक्रमण काढून घ्या स्वतः. पण वाईट वाटेल चांगलं वाटेल यासाठी काम थांबणार नाही. तुमच्याच फायद्याचे आहेत. आज ते चर काढल्यामुळे तुमच्याच जमिनीचं पाण्याचा निचरा झाला. जिथं पूल बांधणं आवश्यक आहे ते आम्ही पूल बांधणार आहोत. आज भगवतीपूरमध्ये येणारा पाथरे हनुमानगावचा जो वेढा आहे, पुराचा वेढा आहे, तो आपण आता मध्ये पाथऱ्याचं पाणी बाहेर काढलं, ओढा मी खालपर्यंत आणतोय. तर बाबासाहेबांच्या वस्तीवर जायला शक्य नव्हतं. बाबासाहेबांची वस्ती पुराण वेढलेली होती पाण्याने. पण मुद्दा मी सांगत होतो की या सगळ्या कामामध्ये आज आपण जलसंपदा मंत्री म्हणून अनेक निर्णय आपण केलेले आहेत. तुमच्या कोल्हार खुर्द जी गावाची त्या ठिकाणी जी आता सगळा जो भराव वाहून गेला ना, त्या गावाला धोका निर्माण झाला आहे. तिथं आपण आता एक संरक्षण भिंत मंजूर केलेली आहे, त्या कामाला सुरुवात होईल. म्हणजे तुमच्या गावाला धोका तर राहणार नाही दत्ता पाटील, या मला सांगितलं पाहिजे. काम मंजूर केलं आता. विशेष दूरचं कोल्हार केटीवरच्या विशेष दूरचं काम प्रगतीपथावर आहे. या केटीवरच्या पाण्यामुळे आणि खाली मांडव्याचा जो केटीवर आहे त्याचा आपण रूपांतर आता बॅरेजमध्ये करायचं आपण ठरवलं. बॅरेजमध्ये रूपांतर झालं तर मला वाटतं तुमच्या ह्या कोल्हारच्या बंधाऱ्यापर्यंतची पातळी किमान नेहमी 9 ते 10 फूट राहील असं माझं मत आहे. कारण आम्ही विचारतो कोल्हारचं करायचं, पण कोल्हारच्या पाठीमागच्या पाण्यामध्ये जमीन जरा उथळ आहे, पुन्हा भूसंपादन करावं लागेल. म्हणून आता केटीवरचं रूपांतर राज्यभरामध्येच बॅरेजमध्ये सगळे केटीवरचं रूपांतर करण्याचा आपण निर्णय केला आहे. पण प्राथमिकता म्हणून आज चनेगाव, तुमचं मांडवे, खालचं मला वाटतं वळदगाव मला वाटतं काही घेतलं आपण, आणि मधमेश्वर बंधारा जो आहे तो नेवाशाचा आहे. म्हणजे तुम्हाला बॅरेजमध्ये व्हर्टिकल बॅरेजमध्ये रूपांतर होईल.
बॅरेज म्हणजे आता हे सगळे जे आपण फळ्या काढतो, फळ्या घालतो, त्याची गरज पडणार नाही. हे सगळे ऑटोमॅटिक गेट्स बसतील त्याच्यामध्ये, सगळे त्या ठिकाणी मेकॅनाइज गेट बसतील. 100% ते 100% लीक प्रूफ राहील. ते वळवाल्यांची अडचण होणार एवढंच फक्त मुद्दा आहे, बाकी काय अडचण नाही त्यामध्ये. तो मांडवाच्या केटीवर बॅरेज झाला की ते पाणी किती येणार खाली इकडं कोल्हारपर्यंत. आणि त्यामुळे व्हर्टिकल बॅरेजमध्ये जे आज पाणी साठतं त्यापेक्षा माझी कल्पना आहे की 20% पाणी जादा साठेल आणि कुठेही पाण्याची गळती होणार नाही. किती महापूर आले तरी त्या बॅरेजला धोका नाही, हे आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. मग एकदा होऊ दे, बॅरेज काम सुरू झाल्यानंतर मग अंदाज येईल बॅरेज म्हणजे काय. कोणाच्या केटीवरचं काम पूर्ण करता आलेलं, तिथं धूप प्रतिबंधक आपण बंधारा बांधतोय, त्याला साधारण 4 कोटी रुपये आपण मंजूर केले. कोल्हारचा सगळा घनकचरा तुमचा त्या नदीतून पडलेला आहे. तुम्हाला दिल्या मी ममदापूरला जागा, तिकडे आता उक्कलगावला जागा दिली, मोफत दिली शेती महामंडळी जागा. एखादा प्रकल्प सुरू करा तुम्ही तिथे. नाही काय नाही, मला वाटतं तुमच्या आता तुम्ही सासवडी तिकडची, तुम्ही बोललं पाहिजे तिथं. हा सॉरी, तुमची बाई तिकडे आहे, बरोबर आहे. नाही ठीक आहे, आपण त्याच्यात काही धोका काही नाही. आता लोणीचा घनकचरा प्रकल्प आता पूर्ण होत आला, तुम्ही येऊन पाकच झाला. लोणीला जे मटन मार्केट आपण सगळं केलं आता त्या एका ठिकाणी इतकं सुंदर केलं, तुम्ही खरं येऊन पहा. तिथे येऊन त्या घाण जे बाहेर जाणार आहे त्याला सुद्धा आता ट्रीटमेंट प्लांट बसवलाय आपण, ETP बसवलाय, एक ते बॉयलर बसवला की सगळं त्या जाळलं जाईल. तुम्ही खरं येऊन पाहण्यासारखं आहे ते. तुमच्या आपल्या गावात सुद्धा तसं बांधता येईल. तुम्ही निर्णय करा तर पैसे चिंता करू नका, मी पाहिजे एवढे पैसे द्यायला तयार आहे तुम्हाला. पण खरंच सुंदर बांधलं पहा, तुम्ही खरंच जाऊन पहा तुम्ही कसं आहे ते. त्यामुळे व्यवसाय करणाऱ्यांना अडचण नाहीये, व्यवसाय करणार संरक्षण आहे. दत्ता पाटील थोडे नाराज होतील कारण त्यांचं ते कोणतं आहे ते SSY मध्ये खात नाही म्हणतो ना. नाही, तो मुद्दा महत्वाचा नाहीये, परंतु आज या सगळ्या कामामध्ये, विकासात्मक कामामध्ये एक चांगली भूमिका करण्याचा आपण प्रयत्न करतोय. आपल्या गावच्या प्रत्येक विकासात्मक कामामध्ये मला सहभागी होता आलं याचा मला आनंद आहे. आज मला या गोष्टीचा आनंद झाला की आपल्या भालेराव म्हणून मुलगी आहे, तिचं आता महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनमध्ये तिची आता वन विभागामध्ये क्लास 1 ऑफिसर ना पण निवड झाली, कारण मनापासून तिचं अभिनंदन आहे. आणि महत्वाची ती आपल्या प्रवरेची विद्यार्थिनी आहे. एक मुलगी मला आता भेटली, ती मला ती मगाशी नाव माहीत नाही तिचं मला, ते भेटत नाही ते मग औक्षण करताना हा
गायकवाड.
गायकवाड. तर विचारलं मी काय करते तू? ती संगमनेरला पोलीस भरतीची पूर्ण तयारी करते अकॅडमीमध्ये. सगळ्यात मग तिला विचारलं मी किती मुली आहेत, मला आश्चर्य वाटेल तिथं 400 ते 500 मुली आज प्रशिक्षण घेतात. नंबर महत्वाचा नाही आहे, पण लोक आजच्या तरुण पिढीमध्ये जे नवीन उमेद आहे, ऊर्जा आहे, पुढे जाण्याची धडपड आहे, भविष्यामध्ये आकाशाला गवसणी घालण्याची त्यांच्यामध्ये क्षमता निर्माण होते, ही केवढं मोठं अभिमानाची गोष्ट आहे. आणि हे जे रयतेचं राज्य मी सुरुवातीला म्हटलं, ही संकल्पना आपल्या अर्ध दैवताची छत्रपती शिवाजी महाराजांची होती. आणि त्या संकल्पनेतून हा जो आपला ही जी वाटचाल आपली सुरू आहे त्यासाठी आपल्या सगळ्यांचा सहभाग आहे म्हणून आपण इथपर्यंत आपण उत्तम प्रकारे काम करता आलं. राज्याच्या जलसंपदा मंत्री म्हणून अनेक योजना आपण हातामध्ये घेतलेल्या आहेत. हे तुमचं सर वगैरे छोट्या गोष्टी आहेत. आपण आता या संपूर्ण भंडारदऱ्यामध्ये पाणी अतिरिक्त कसं येईल, मुळा धरणामध्ये पाणी अतिरिक्त कसं येईल, त्यासाठी आम्ही काही योजना तयार करतोय. स्वतंत्र एकदा बोलेल तुमच्याशी केव्हा तरी. परंतु मी आपल्याला एवढी खात्री देतो की जलसंपदा मंत्री मी असेपर्यंत तुम्हाला पाणी कमी पडणार नाही, हे तुम्हाला मी खात्री देतो. आजही जायकवाडी धरणातून ओव्हरफ्लो चालू आहे, पहिलं असं घडलंय. लोक म्हणजे जायकवाडी अजून ओव्हरफ्लो चालू आहे, मुळा धरणातून पाणी चालू आहे, निळवंड्याचं पाणी चालू आहे, असं काय शक्य झालं मला विचारलं. म्हणजे त्याला एकच कारण आहे, त्याला पायगुण चांगला लागतो. आणि त्यामुळे एक चांगला कार्यक्रम आपण घडवून आणला. मला या स्मारक समितीच्या सदस्यांचं, आपल्या सगळ्या ग्रामस्थांचं पुन्हा एकदा या मनापासून अभिनंदन करायचं आहे. मनापासून आपल्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. खऱ्या अर्थानं गौरवाची एक बाब म्हणजे साहेबांचा जलसंपदा विभाग देशात एक नंबर आला. सुंदर अशा कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करतील युवा नेते स्वप्नील नेभे आणि त्यानंतर राष्ट्रगीत होईल. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता होईल.
आजच्या या कोल्हार भगवतीपूर गावासाठीच्या एक ऐतिहासिक अशा क्षणासाठी आपल्या राज्याचे ज्येष्ठ नेते, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला. मी त्यांनी हा जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्यासाठी जे स्मारकासाठी निधी मंजूर करून दिला त्याबद्दल त्यांचे दोन्ही गावच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी आपल्यामध्ये जरी उपस्थित नसले तरी आपल्या सर्वांचे लाडके युवा नेते माजी खासदार सन्माननीय सुजयदादा विखे पाटील यांनी हा अश्वारूढ पुतळ्याच्या निधी आणण्याकरता फार मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे देखील मी दोन्ही गावच्या वतीने मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि साहेबांचे अजून दोन कारणानिमित्त मी आभार व्यक्त करणार आहे. साहेब, तुम्ही आता तुमच्या भाषणात उल्लेख केलाच की कोल्हार भगवतीपूर गावाच्या घनकचऱ्यासाठी 10 एकर क्षेत्र तुम्ही आम्हाला उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल देखील तुमचे आभार मी या ठिकाणी मानतो. व दुसरी गोष्ट की तुम्ही कोल्हार भगवतीपूरचं आराध्य दैवत भगवती माता, या भगवती माता मंदिराचं तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये ब वर्ग दर्जा प्राप्त करून दिला, त्याबद्दल देखील मी साहेब आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. व्यासपीठावर असलेल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आलेल्या सर्व मान्यवरांचे, महिला भगिनींचे, पत्रकार मित्रांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो व साहेबांच्या अध्यक्ष साहेबांच्या सूचनेनुसार हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
राष्ट्रगीतानं आपण सांगता.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.